पुण्यात कायदा आणि सुव्यवस्थेचे तीन तेरा वाजले. bhavani peth, ramtekdi, कोंढवानंतर आता धनकवडीमध्ये गुंडांनी धुडगूस घातला असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. तर धनकवडीमध्ये दहशत निर्माण करून गुंडांनी गाड्यांची तोडफोड केली आहे. यामुळे नागरिक मात्र आता भयभीत झाले असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. पोलीस पेट्रोलिंग करत नाही आणि हा आरोप स्थानिकांचा आहे. या संदर्भातला आढावा आमचे प्रतिनिधी सचिन जाधव यांनी घेतलाय.
पुणे शहरात गाड्या तोडफोडीचे सत्र सुरूच आहे. पुणे शहरातील धनकवडी परिसरात रिक्षासह इतर वाहनांची तोडफोड जी आहे ती केलेली आपल्याला पाहायला मिळते. हा सगळा परिसर पाहिला तर या ठिकाणी या दोन रिक्षा आहेत. रात्री दहशत माजवण्याच्या उद्देशाने तीन अ, संशयित आरोपींनी खरं तर या गाड्या फोडल्या असल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे. तीन रिक्षा आणि इतर चारचाकी वाहनंही या ठिकाणी फोडण्यात आलेले आहेत. अ, दोन स्कूल बसचा समावेश आहे.
अ, रात्री साडेबारा वाजता माझ्या शेजारच्याचा फोन आला की तुझी गाडी फोडली म्हणून, आणि मी बाहेर आलो त्यावेळेला कळलं की आजूबाजूचे नागरिक पण आलेले आहेत सगळे. सो ते क- केल्यानंतर आम्ही पोलिसांना फोन केला लगेच एकशे बाराला, कारण इथे जवळजवळ पाच ते सहा गाड्या फोडल्या होत्या, चार रिक्षा आहेत, एक टेम्पो आहे आणि माझी सियाज आहे, असे सहा होत्या. साधारण तीन जण होते, सी सी टी व्हीमध्ये दिसत आहेत ते, आणि त्यांचा शोध चालू आहे आता पोलिसांकडे.
कॅमेरामन सुमितसह सचिन जाधव, Saam T V news, Pune.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.